नमस्कार, मी AB story teller. काही दिवसांपूर्वी मी आपल्या चॅनलवरती एक पोस्ट टाकली होती की किती जणांना आपल्या चॅनलवर ब्लॉग बघायला आवडतील, तर भरपूर जणांनी नक्कीच आवडेल अशा प्रतिक्रिया दिल्या. त्यामुळे मी विचार केला की पहिला ब्लॉग आपण सुरू करूयात तो देवाच्या आशीर्वादाने. म्हणूनच आपण आज आलो आहे एकविरा मातेला. मळवलीपासून, मळवली स्टेशन जे आहे रेल्वे स्टेशन, लोणावळ्याच्या बाजूला मळवली आहे, तिथूनच जवळच कारल्याची लेणी म्हणजे कार्ला गाव लागतं आणि तिथंच आहे एकविरा मातेचं मंदिर. आपण आज तिकडं आलो आहे. याच्या आधी मला शूट करता नाही आलं, मी डायरेक्ट पायथ्याला येऊन इथं शूट करतो आहे. आणि ठीक आहे, जास्त वेळ न घालवता आपण पुढचा प्रवास सुरू करूयात. नाही, मी काय म्हणतोय, काय खातोयस तू?
हा. चिनी मुनी बोरं भेटलं.
चिनी मुनी बोर.
हा, चिनी मिनी बोरं भेटलं.
वा वा वा. नाही, खूप दिवसांनी चिनी मिनी बोरं मला <laughs> दिसली आहे तिकडं.
भरपूर दिवसांनी भेटलं ना. हा, हे का?
कसं म्हणजे कितीला घेतलं हे?
अरे बघ ना, केवढीच आहे, 20 रुपयाला दिलं रे.
बघा, 20 रुपयाला एवढीशी चिनी मिनी बोरं भेटतात तुम्हाला. आणखी काय काय होतं तिकडं खायला?
शेंगा होत्या.
हां.
काकडी होते.
हां.
पेरू कापून ठेवला त्यांनी.
बर.
ते म्हणतो कापला तुमच्यासाठी, तुम्ही घेतला ना.
मग इथं आल्यानंतर तुम्हाला भरपूर दुकाने भेटतील. लोणावळ्याची आन बान शान म्हणजेच मगनलाल चिक्की, लोणावळ्या चिक्की याची दुकानं आसपास तुम्हाला अशी भेटतील. मोठी मोठी दुकानं आहेत, पण इथून घेऊ नका.
लय महाग आहे.
हां, खूप महाग आहे आणि काहीच्या काही चिक्की देतात. पण आता तुम्ही लोणावळ्याला आले म्हटल्यावर चिक्की तर घेणं भागच आहे, तर घ्या.
हे मग मार्केटमध्ये जा.
कुठल्या मार्केटमध्ये?
मेन मार्केट लोणावळा बाजारचा मेन ब्रांच.
हां, मेन ब्रांच जे आहे लोणावळ्यात,
प्रसिद्ध आहे, जिथं उगम झाला त्या चिक्कीचा.
चिक्कीचा उगम मार्केटमध्ये झाला.
लोणा. हा.
मी ऐकलं होतं कंपनीमध्ये तयार होती चिक्की.
हा, ते तेच कंपनी, दुकान त्यांचंच आहे.
हां,
ते लोक देतात पण ओरिजिनल.
तुम्हाला आपल्या भावांची ओळख करून द्यायचं राहीलच. हा फराज, विनायक, हा विनायक, हा विनायक
बाहेर गेले ते पैसे द्यायचे.
आणि हा माझा तिसरा भाऊ, हा भावेश.
देवीच्या मंदिरावर येण्याचे दोन मार्ग आहेत. पायथ्यापासून तुम्ही ट्रेक करत येऊ शकता. जवळपास 300 पायऱ्या चढून तुम्हाला वर यावं लागतं. आणि इथे थोडंसं वरती, पायथ्याच्या थोडंसं वरती पार्किंग आहे. पार्किंगपासून पण तुम्ही चालत येऊ शकता, जास्त वर नाही, 50-60 पायऱ्या आहेत. थांबा जरा, ऊन येते, सावलीमध्ये तुम्हाला सांगतो. फायनली मंदिराजवळ पोचलो ट्रेक करून. ओटीचं सामान घेतलंय, आता ओटी भरायची, दर्शन घ्यायचं. कार्ला लेणी तुम्हाला दाखवतो आणि मग परतीचा प्रवास. झालं दर्शन. एवढी लाईन आहे ना आतमध्ये, पण तरी शॉर्टकटमध्ये दर्शन झालं. आमचा जो भावेश आहे त्याने सांगितलं की लोकल आहे आम्ही इथले, तर ते म्हटले मधूनच जावं आणि आम्ही मधूनच गेलो. मान्य आहे चुकीचं आहे, पण खूप गर्दी आहे. मला सांग भावेश, आत्ता आपण जे दर्शन घेतलं ते शॉर्टकट पद्धतीने घेतलं, त्याच्यावर तुला कसं वाटतं, म्हणजे काय बोलावं असं वाटतं की ते बरोबर होतं की चुकीचं केलं आपण?
हा. लय शॉर्टकट, लय खतरनाक शॉर्टकट. म्हणजे अपेक्षाच नव्हतं ना, आपण तर बरोबरच केलं.
बरोबर केलं.
अपेक्षा आपल्याला पण नव्हती दादा.
<laughs> त्याचं म्हणणं आहे आपण बरोबर केलंय, पण माझं म्हणणं असं आहे की चुकीचं केलंय. काय झालं, आतमध्ये गेलो आम्ही आणि त्या काकू होत्या, त्या म्हटल्या हे लोक असे अचानक मधून कुठून आले? <laughs> ते चिडले आमच्यावरती. त्या म्हटले ही लोक अशी अचानक मधून कुठून आली, तुम्ही शॉर्टकटने आले, आम्ही काय उडत उडत आलोय का इथपर्यंत, आम्ही चालत आलोय आणि भरपूर लाईन आहे. त्यांचं चिडणं साहजिक होतं. आणि मग मी त्यात म्हटलो की आमचा जो भावेश आहे तो पुजाऱ्यांचा मुलगा आहे. त्याच्यावर ते काय बोलल्या नाही. मग आम्ही सरळ आतमध्ये गेलो, दर्शन घेतलं, बाहेर आलो. आता तुम्हाला याच्या आधी दाखवलं मी स्क्रीनवरती देवीचं दर्शन तुम्ही पण घेतलं असेल. आता तुम्हाला कार्ल्याची लेणी थोडीशी दाखवतो आणि मग निघूया. मागे पोरांची फोटोग्राफी चालली आहे, मी पण 4-5 फोटो काढले. फोटोसाठी खूप चांगली जागा आहे फोटोज काढण्यासाठी. मागे म्हणजे म्हणजे अशा या ज्या लेण्या आहेत त्या कोरलेल्या आहेत ना, त्याच्यामुळे आणखीन चांगले फोटो येतात. हे बघा, ही साईड जी आहे ना, ही हा ही ही हे वरती हे जे आहे, इथून एक ॲक्सिडेंट झाला, एक मुलगा खाली पडला, त्याच्यामुळे ती साईड आता बंद करण्यात आली आहे. तिथे वरती जाऊ देत नाही, बॅरिगेट लावलं आहे बघ इथं, म्हणजे बंद केलं आहे गेट. इथून एंट्री होती वर जायला, ते बंद केलं आता.
निघालो मंदिरापासून थोडं पुढं आलो आणि भूक लागली म्हणून मिसळ खायला इथे थांबलोय. आपला हा जो हायवे आहे ना, NH 4 Pune Mumbai highway, त्याची जे एकविराची कमान आहे त्याच्यापासून थोडंसंच आतमध्ये लेफ्ट साईडला ते हॉटेल आहे मिसळचं. फराज म्हटलं की तिकडे चांगली टेस्टी मिसळ मिळते म्हणून तिकडे थांबलोय. आता मिसळ कशी आहे ते तुम्हाला सांगतो, जर तुम्ही इथं आलात तर तिथे तुम्ही खाऊ शकता मिसळ. हे बघा, हे कमान आहे एकविरा देवीची. इथून तुम्ही आतमध्ये जाऊ शकता दर्शनाला. इथून थोडंसं आतमध्ये आलात की इथं तुम्हाला मावळची सुप्रसिद्ध मटकी मिसळ आणि भेळ मिसळ आलेली आहे. कशी आहे फरज मिसळ? खरं खरं सांग भावेश, कशी आहे मिसळ? ब्लॉगचा एंड करायचा विसरूनच गेलो. तर इथपर्यंत आला असाल, आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि पहिलाच ब्लॉग होता, काही चुकलं असेल तर माफ करा. पुढचे व्हिडिओज आपण चांगला बनवण्याचा नक्कीच प्रयत्न करू.